पालकमंत्री देसाई शंभूराजा, महेश शिंदे हो आमदार. मनीषा भोसले, नलिनी पवार, पंचायत समितीचे उमेदवार. ठरलंय आमचं लढायचं, शेंद्रे गटातून निवडायचं. उर्मिला ताईंना झेडपीत पाठवायचं, धनुष्यबाणाचं बटन दाबायचं. उर्मिला ताईंना झेडपीत पाठवायचं, धनुष्यबाणाचं बटन दाबायचं. आप्पा पडवळांचा वसा, दहा वर्षांची लोकसेवा. माझी सैनिक गरीब शेतकरी, त्यांची कामे केली भारी. ठरलंय आमचं लढायचं, शेंद्रे गटातून निवडायचं. उर्मिला ताईंना झेडपीत पाठवायचं, धनुष्यबाणाचं बटन दाबायचं. उर्मिला ताईंना झेडपीत पाठवायचं, धनुष्यबाणाचं बटन दाबायचं. हो सौर ऊर्जा गावात आणली, वीज बिलातून मुक्ती झाली. लाडकी बहीण योजना आणली, गृहलक्ष्मी सुखी झाली. ठरलंय आमचं लढायचं, शेंद्रे गटातून निवडायचं. उर्मिला ताईंना झेडपीत पाठवायचं, धनुष्यबाणाचं बटन.
बोला सगळ्यांना, आले उमेदवार भेटायला दारोदारी. चला चला पलीकडे. लक्षात ठेवा, मतदान करा. Thank you.
ते पण जाणारच की आता, ते पण जाणार की.
हो, आमचं चाललंय म्हणून
त्यांचं होत आले जवळजवळ.
बघ, धनुष्यबाण म्हणून म्हणलं कोणीकडे चालायचं
धनुष्यबाण. हे उमेदवार आहेत जिल्हा परिषदच्या, या पंचायत समिती, दोघींचं चिन्ह धनुष्यबाण आहे. घरात आळीत सगळ्यांना सांगा.
म्हणजे कसं होतंय, पटपट होतंय.
हा. हिंगोली लक्षात ठेवा.
मारतोय जाता आणून मारतो.
आजी येतो.
नमस्कार, मी उर्मिला शशिकांत पडवळ, शेंद्रे गटातून झेडपीसाठी माझं चिन्ह धनुष्यबाण.
लय तुला सुचतंय का म्हणा,
आप्पाला सांग कुठं आहे ती?
आप्पा आहेत की. ठीक आहे.
ते काय समोरच आहे.
म्हणून तर आलो पुढे. सगळं व्यवस्थित मतदान करा, सगळ्यांनी सांगायची आवश्यकता नाही.
मी काय म्हणलो?
नाही, नाही. म्हणून मी नाही, नाही, विषयच नाही.
ओळख पटली का? ओळख पटली का?
हो ये, चला सगळं पुढं चला चला.
दोन धनुष्यबाण आहे का?
हेच महत्वाचं. मी त्यासाठी तर आलो पळत पळत, म्हणलं यायला पाहिजे म्हणून.
दोन ठिकाणी मत द्यायचंय धनुष्यबाण. चला.
लक्ष द्या सगळ्यांनी, चांगल्या पद्धतीनं मतदान करा आणि बाकीच्यांना पण सांगा. हे जो आशीर्वाद राहू द्या तुमच्या सगळ्यांचा.
आणि तिथं माझ्या आशीर्वाद गेलं ते कुठे गेलं? हा, बोरगावात माझ्या आशीर्वाद गेलं ते कुठे गेलं?
अगदी अगदी. आणि हेच गुडविल म्हणून आपण आता साठेवाडी, तुमचं सोनगाव, त्याच्यानंतर सोनगाव सोनगाव शेंद्रे.
इलेक्शन झाल्यानंतर इलेक्शन झाल्यानंतर
फोन करायचा नाही आलं तर बोलायचं.
फोन नंबर नाही की एक माहित?
हां,
फोन नंबर नाही, काय नाही, काय.
त्याच्यात नाही, ह्याच्यावर देऊ का, येऊ का परवानगी?
संतोषराव काळोबाचे इथे आहे. आज जाऊ नका आता. हो फौजी, दोन मिनिटं, दोनच मिनिटं, दोन मिनिटं द्या फक्त.
आता काय सांगाल, आता प्रचार दौरा चालू आहे, गाव भेटी घेत आहे, कसा प्रतिसाद आहे?
या बघ.
गेले सव्वीस तारखेपासून गावभेटीमध्ये प्रचार दौरा करत आहे. घर घर जाऊन आम्ही भेटून आमचे विचार लोकांना सांगत आहे. निश्चितपणे चांगल्या पद्धतीनं लोकांचा प्रतिसाद आहे. लोकांच्या काही समस्या ते सांगतायत, ते समजून घेतोय आणि आमचे विचार सांगून आम्ही आमच्या धनुष्यबाणावर मतदान करा अशा पद्धतीने त्यांना आव्हान करतोय.
विरोधक म्हणतायत आपलं डिपॉझिट जप्त होणार,
सात तारखेला निवडणूक आहे, मतदान लोक करतील. नऊ तारखेला आपल्याला नक्कीच दिसून येईल की कोणाचं डिपॉझिट जप्त होते.
पुन्हा
ते म्हणतायत बोलतो तेच करतो.
घरात बसून.
नाही, कसं असतंय, आता बोलतोय ते करतोय हे बोलायच्या भाषा झाल्या, पण लोक मतदान दिल्यानंतर निश्चित काय बोलतोय ते नऊ तारखेलाच कळेल.
गटाची जाणार.
शेंद्रे गटातील आमचे जिल्हा परिषदेचे उमेदवार उर्मिला शशिकांत पडवळ, त्यांचं चिन्ह आहे धनुष्यबाण. त्याच पद्धतीनं दुसऱ्या आमच्या उमेदवार पंचायत समिती गणातल्या शेंद्रे गणातल्या आहेत, त्यांचं चिन्ह आहे धनुष्यबाण मनीषाताई भोसले असं त्यांचं उमेदवाराचं नाव आहे. त्यांना आपण सर्वजण मतदार बंधू भगिनींनी मतदान करावं आणि धनुष्यबाणावर मतदान करून आम्हाला भरघोस मतांनी निवडून द्यावं हीच अपेक्षा या ठिकाणी मी आपणा सर्वांना करतो.
नमस्कार, मी उर्मिला शशिकांत पडवळ शेंद्रे गटातून अ, अ, उभी आहे. अ, माझं अ, चिन्ह आहे धनुष्यबाण. अ, माझी अ, शेंद्रे गणातले मनीषाताई भोसले या पण माझ्यासोबत आहे, त्यांचंही ना चिन्ह आहे धनुष्यबाण. अ, आम्ही स सव्वीस सत्तावीस तारखेपर्यंत गावोगाव अ, फिरून प्रचार करत आहे, घरोघरी जात आहे. अ, सर्व ग्रामस्थांचे आमचं बोलणं होत आहे, त्यांची अ, मागण्या आम्ही ऐकत आहोत किंवा तक्रारी आम्ही ऐकून घेत आहोत. अ, सर्व मतदार बंधू भगिनींना माझं नम्र विनंती आहे की आमच्या दोघींचं अ, चिन्ह धनुष्यबाण याच्यावर आम्हाला मतदान करून आम्हाला भरघोस मतांनी निवडून द्यावे ही अशी नम्रपूर्वक सगळ्यांना विनंती करते.